गोव्यातील हणजूण गावातील पेडे गावात पिटबुलच्या हल्ल्यात प्रभास कळंगुटकर या 7 वर्षांच्या मुलाचा नाहक जीव गेला. शेजाऱ्याच्या घरातील पिटबुलनं प्रभासवर हल्ला चढवला आणि त्याच्या हातापायासह पोटाचे लचके तोडले. इतकं करूनही हा कुत्रा शांत बसला नाही. त्यानं प्रभासच्या नरडीलाच पकडलं. या हल्ल्यामुळं रक्तबंबाळ झालेला हा बालक वेदनेनं विव्हळत होता, जगण्यासाठी धडपडत होता. डॉक्टरांनी त्याला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. आता या प्रकरणात पिटबुलचा मालक संशयित अब्दुल कादर ख्वाजा याला पोलिसांनी ताब्यात घेतले. 29 ऑगस्ट रोजी घडलेल्या या घटनेनंतर अनेकांची मनं खिन्न झाली. त्याचबरोबर अशा क्रूर कुत्र्यांचा प्रश्न गोव्यात पुन्हा चव्हाट्यावर आलाय. पाहूया गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. प्रभासची आई घरकाम करून कुटुंबाचा गाडा चालवते. प्रभास आणि एक मुलगी असा तिचा परिवार होता. नेहमीप्रमाणे 29 ऑगस्ट रोजी सायंकाळी 3:30 वाजण्याच्या सुमारास ती शेजारी घरकामासाठी गेली होती. जाताना तिनं सोबत प्रभासला नेलं होतं. आत घरकाम करत असताना प्रभास बाहेरच्या खोलीत खेळत होता. इतक्यात घरमालकाचा पिटबुल कुत्रा खोलीत आला आणि त्यानं प्रभासवर हल्ला चढवला. मुलानं किंकाळी फोडताच आई बाहेर धावून आली, पण तोपर्यंत कुत्र्यानं हात, पाय, पोट आणि गळ्याचे लचके ओढले होते. मुलगा रक्तबंबाळ अवस्थेत तडफडत होता. आईनंही आरडाओरडा केला. त्यानंतर मुलाला प्रथम म्हापशाच्या जिल्हा इस्पितळात नेण्यात आलं, पण प्रकृती गंभीर असल्याचं लक्षात आल्यानंतर तिथून गोमॅकॉत नेण्यात आलं. तिथं उपचार चालू असताना सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास मुलानं शेवटचा श्वास घेतला. या घटनेनंतर कुत्र्याच्या मालकाविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास हणजूणचे police करत आहेत. या घटनेमुळे विदेशी प्रजातीच्या क्रूर कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा चव्हाट्यावर आलाय. यापूर्वी 20 ऑगस्ट 2023 रोजी याच प्रश्नावर गोव्यात मोठी चर्चा झाली होती, कारण त्यावेळेस रॉटविलर जातीच्या कुत्र्याच्या हल्ल्यात राम वर्मा यांची 2 लहान मुलं गंभीर जखमी झाली होती. त्यांच्यावर देखील गोमॅकॉत उपचार करण्यात आले होते. या प्रकरणी पणजी police स्थानकात कुत्र्याचे मालक मनिंदर सिंग चव्हाण यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. 26 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी दोनापावला इथं 2 रॉटविलर कुत्र्यांनी एका प्रतिष्ठित नागरिकावर जबर हल्ला केला होता. या हल्ल्यातील जखमी नागरिकानं तेव्हा police स्थानकात तक्रार दाखल केली होती. या हल्ल्यामुळे त्याला 25 इंजेक्शन्स घ्यावी लागली होती. दरम्यान 24 डिसेंबर 2023च्या आसपास रॉटविलर कुत्र्यानं कामुर्ली येथील 10 वर्षांच्या मुलीचा चावा घेतल्यानंतर पांडुरंग खोर्जुवेकर यांनी तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या आधारे कुत्र्याचे मालक सिद्धार्थ श्रीपाद खोर्जुवेकर आणि अनिकेत श्रीपाद खोर्जुवेकर यांच्या विरोधात कोलवाळ police स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला होता.
दरम्यान 1 जुलै 2024 पासून भारतात नवीन कायदे लागू झाल्यानंतर भारतीय न्यायसंहितेच्या कलम 291 नुसार पाळीव प्राण्यांनी इतरांना धोका निर्माण केल्यास तो गंभीर गुन्हा ठरू शकतो. यातील तरतुदींनुसार जर पाळीव प्राण्यानं इतरांवर हल्ला केला तर तो गुन्हा मानून त्या प्राण्याच्या मालकाला 6 महिन्यांपर्यंत कारावास, 5,000 रुपयांपर्यंतचा दंड अशी शिक्षा होऊ शकते. जाणून बुजून किंवा निष्काळजीपणे आपल्या ताब्यात असलेल्या कोणत्याही प्राण्यानं इतरांना गंभीर दुखापत केल्यास तो गुन्हा असेल. या गुन्ह्यासाठी पाळीव प्राण्याच्या मालकाला तुरुंगवास होऊ शकतो. हा तुरुंगवास 6 महिन्यांपर्यंत वाढू शकतो किंवा 5,000 रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. गुन्ह्याचं गांभीर्य पाहून तुरुंगवास आणि आर्थिक दंड अशा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. देशातील आघाडीच्या चहा कंपन्यांपैकी एक असलेल्या वाघ बकरी चहाचे कार्यकारी संचालक पराग देसाई यांच्यावर 15 ऑक्टोबर 2023 रोजी भटक्या कुत्र्याने हल्ला केल्यानं त्यांचा मृत्यू झाला होता. 49 वर्षीय पराग अहमदाबादमध्ये मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले होते. याच दरम्यान भटक्या कुत्र्यांनी त्यांच्यावर हल्ला केला होता. या घटनेनंतर सर्वोच्च न्यायालयापासून केंद्र सरकारपर्यंत सर्वांनीच याची गंभीर दखल घेतली होती. नंतर 14 मार्च 2024 रोजी केंद्रीय पशुसंवर्धन मंत्रालयानं सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना पत्र लिहून क्रूर स्वभावाच्या 23 विदेशी कुत्र्यांवर भारतात बंदी घातल्याचं स्पष्ट केलं होतं. याची अंमलबजावणी राज्यांना करायला सांगितली होती. यामध्ये पिटबुल, जर्मन शेफर्ड, रॉटविलर या कुत्र्यांचा देखील समावेश आहे. तरीही गोव्यात या कुत्र्यांना पाळलं जात आहे. आता goa सरकार अशा श्वान मालकांवर काय कारवाई करणार हे पाहावं लागेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच बातम्यांचं नेमकं विश्लेषण जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.